महाजन बिल्डकॉनचे सर्वेसर्वा आणि युवा सामाजिक कार्यकर्ते मिहीर महाजन यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या मित्रपरिवाराने दाभोळ येथे मोफत आरोग्य तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं होतं. आपल्या परिसरातील गरजू रुग्ण, विशेषतः ग्रामीण भागातील अनेक ज्येष्ठ नागरिक आणि गरजू रुग्ण यांना डोळ्यासमोर ठेवून हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन माजी आमदार विनय नातू, भाजप जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, रायगड स्वयं संघाचे जिल्हा संघचालक सतीश भाई टोपरे तसंच सुप्रसिद्ध डॉक्टर केतकर, डॉक्टर गोंधळेकर आणि मिहीर महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे शिबिर पार पडलं आहे. तर या शिबिरासाठी डेरवण येथील वालावलकर रुग्णालयामधील डॉक्टरांची संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित होती. तर स्त्रीरोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, नेत्र शल्यचिकित्सक, जनरल सर्जन, फिजिओथेरपिस्ट तसंच कान नाक घसा या आदी विभागांचे तज्ज्ञ उपस्थित होते. या सर्व विभागातील डॉक्टरांनी संबंधित सर्व रुग्णांची तपासणी करून ज्यांना आवश्यक त्या बहुतांश सर्जरी मोफत जसे की हृदय बायपास, एंजिओप्लास्टी, मूतखडा, मोतीबिंदू, पित्ताशयातील खडे या अनेक शस्त्रक्रिया संपूर्ण मोफत करून देण्यात येणार असल्याचं सांगितलंय. तसंच अन्य काही शस्त्रक्रिया अत्यल्प दरात करण्याची व्यवस्था देखील करण्यात येणार आहे. बुरोंडी ते दाभोळ पट्ट्यातील बऱ्याच गावातील रुग्ण 190च्या वर संख्येने या शिबिरासाठी रुग्ण या ठिकाणी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.